याची गरज पडत नाही, पण ते समजणं गरजेचं असतं. आधी आपण काय करतो, शिक्षक शिकवताना त्यावेळेस लक्षच देत नाही, ऐकतच नाही, मग ते समजत नाही. मग परीक्षेला जाताना आपण अभ्यास करून तर गेलेलोच नसतो, मग डायरेक्ट समोर पेपर येतो आणि मग आपल्याला पेपर लिहायला सुरुवात करतो. काही काही हुशार तर असे बघितले, फिफ्थ सीचे आहे आणि सिक्स सीचा पेपर लिहिता, फिफ्थ सीचे आहे, फिफ्थ ए बीचा पेपर लिहून काढता. असं कुठं चालतं का? ॲटलिस्ट आपल्या समोर काय आलंय ते आपण वाचायला पाहिजे की नाही? आपल्याला वाचता येतं ना? मग कोणत्या क्लासचा पेपर आहे, कोणता सब्जेक्ट आहे, हे आपल्याला वर्गात शिकवलेलं होतं की नव्हतं ते सुद्धा बघायचं नाही, नुसतंच लिहून काढायचं. काही येत नाही तरी लिहायचं त्याच्यात. असं जर केलं ना मित्रांनो, आपल्या पुढे जोही कागद येईल ना तुमच्या पुढे, एक लक्षात ठेवायचं, जीवनात उपयोगी पडेल तुम्हाला हा सल्ला. जोही कागद तुमच्या समोर येईल ना, आणि तुम्हाला जर कोणी म्हटलं ना याच्यावर साईन करायची, तर अगोदर कागद वाचला पाहिजे, तो समजून घेतला पाहिजे, याचा अर्थ काय होणार आहे, मी सही करणार आहे याच्यावर, पण जो कागद मी वाचतोय याचा अर्थ काय असणार तो समजला पाहिजे आपल्याला, तरच आपण सही केली पाहिजे. नाही तर उद्या मी कागद लिहून आणेल एक आणि तुम्हाला देईन सर्वांना सह्या करायला, तुम्ही म्हणा वा वा पठाण सरांनी कागद दिलेला आहे सही करायला, म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं असेल, द्याल सही करून. आणि परवा मी कुलूप लावून जाईन हाऊसला, आणि मग तुम्ही म्हणा का सर का कोंडून घेतला आम्हाला हाऊसमध्येच आज? मी सांगेल तुम्ही सह्या करून दिल्या की आम्हाला 24 तास हाऊसमध्ये कोंडून ठेवायला आमची काही हरकत नाही. मग तुम्ही म्हणा कधी केली होती आम्ही सही अशा याच्यावर? मग मी तुम्हाला तो कागद दाखवेल. मी उदाहरण देतोय, मी आज काही करणार नाही. मग मी तुम्हाला तो कागद दाखवेल आणि मग तुम्ही आले का अडचणीत याल की नाही? तुम्ही तर म्हणा इथं सही तर माझीच आहे, मीच केली होती. जा मग आता मी हाऊसचं उदाहरण दिलं, एखादं जमीन नावावर करून घ्यायला बसला तुमची, बरोबर की नाही? आणि मग अडचणीत याल. शिकायचं काय आपल्याला? आपल्या समोर आलेले कोणताही कागद असो तो आपण काय केला पाहिजे? वाचला पाहिजे, रीड केला पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. उगाचच सही करायला चान्स मिळाला, आपण काय राष्ट्रपती नाही झालो लगेच सही करून मोकळे झालो. एखाद्याने सही करायला लावली स्वतःला पंतप्रधान समजून सही नाही करायची, समजलं ना? त्याचा विचार करायचा अगोदर आपण कशावर सही करतोय. आजच्या मीटिंगमध्ये आपण एक मुद्दा रिपीट केलाच नाही किंवा घेतलाच नाही की मावशींना आणि मॅडमला त्रास द्यायचा नाही, कारण की माझ्या मते तो त्रास बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आणि ते मला स्वतःला जाणवलं की तुम्ही आता मावशीला आणि मॅडमला त्रास देत नाही. मागच्या आठवड्यातली मीटिंग सक्सेस. तुम्ही तेवढं जरी पाळलं ना की या दोघींना त्रास नाही द्यायचा, पाळलं की नाही, त्याच्यातच मी सक्सेस झालो. मला त्याच्यातच बरं वाटलं, ठीक आहे, मुलांमध्ये काहीतरी मला सुधारणा दिसली. मार्क्स काय मार्क्स पडतील, अजून चान्स आहे मार्क्स पाडायला, हो की नाही? आणि म्हणून मी तुम्ही फेल झाले तरी तुम्हाला पनिशमेंट केली नाही. याचं एकच कारण की मला कळालं या आठवड्यात मुलांनी मावशीला आणि मॅडमला त्रास दिलेला नाही. हा, पण 2-3 तक्रारी आल्या. जो दुसरा पॉईंट होता आपला, बॅड वर्ड यूज करायचे नाही. आता मध्ये कोणी बोलू नका, माझ्या कानावर तक्रारी आलेल्या आहे, नाही तर आपला व्हिडिओ चालू आहे, द्याल एखाद्याचं नाव सांगून, तसं काही करू नका. ज्याचं नाव सांगाल त्याच्या पॅरेंट्सला वाईट वाटेल बिचाऱ्यांना. मला माहिती आहे कोण बॅड वर्ड यूज करते. त्या तक्रारी पण आल्या आपल्याकडे. पुढच्या आठवड्यात मला ती तक्रार येता का मग? अजिबात बॅड वर्ड यूज करायचे नाही बाळांनो. आपल्या आई वडिलांनी आपल्याला बॅड वर्ड शिकण्यासाठी फी भरलेली नाहीये. आपल्यावरती चांगले संस्कार होण्यासाठी फी भरलेली, आपल्याला काहीतरी चांगलं येण्यासाठी फी भरलेली आहे. आणि विशेष म्हणजे अभ्यास करण्यासाठी, सगळ्या सब्जेक्टमध्ये पास होण्यासाठी, नापास होण्यासाठी नाही. समजलं ना? या गोष्टी लक्षात ठेवा आणि पुढच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पाडा. खोटं बोलायचं बंद करा. अजूनही काही जण खोटं बोलतात, आपल्या आजच लक्षात आलं. आणि काहींना मार्क्स कमी पडले तरी उभे राहिले नाही. आणि काही हा गुरु पास असून सुद्धा म्हणला 2 सब्जेक्टमध्ये फेल झालो आणि याला कळालंच नाही किती मार्कला पास होत. म्हणजे थोडंसं विचार करत चला. हा, आज गुरुला पनिशमेंट का मिळाली? गुरुला कळालं नाही म्हणून. एक तर लेट म्हणतो मी 2 सब्जेक्टमध्ये फेल, हो की नाही? मग गुरु कोणाची चूक होती, बरोबर ना? अशी चूक करायची नाही, कारण की आपण अशा चुका केल्या म्हणजे आपल्या दारात पोलीस येऊन उभे राहिले, बरोबर ना? पोलीस केव्हाचे विचारताय, अरे कोणी चोरी केली शेजारच्याची, कोणी चोरी केली शेजारच्याची, कोणी काहीच सांगेना. अर्धा तास झाला आणि मग गुरु म्हणतो मी पाहिलं होतं, मी गेलो होतो अर्ध्या तासापूर्वी त्या घरात. मग खेळायला गेला का कशाला गेला ते माहीत नाही, पण मग पोलीस काय करतील गुरु?
गुरुचा सत्कार करतील है ना? करतील का? हा की नाही? नाही ना, सत्कार नाही करणार बाळा. औषध चालू ना वेळ, कोणतं औषध राहिलं शिल्लक सांगून दे.
आयुर्वेदिक
आयुर्वेदिक औषध शिल्लक आहे. मी मुद्दामून गुरुवर फोकस लावला, कारण की गुरुचं आयुर्वेदिक औषध आहे आणि त्याचे टायमिंग खतरनाक आहे औषध घ्यायची. याच्यामुळे त्याला माहिती की नाही आपण चेक करून घेतलं. अजून कुणाची काही अडचण, काही तक्रारी असतील तुमच्या, त्या तुम्ही सांगत चला, पण तक्रारी यात होणार नाही असं वागा. हां, मुळात म्हणजे अभ्यास करा, स्वतःला यायला पाहिजे. आपल्याला मार्क्स किती पडतात ना त्याच्यापेक्षा मला किती चांगल्या पद्धतीने येतं, मला किती चांगल्या पद्धतीने शिकवलेलं समजतं, हे महत्त्वाचं आहे. हां, एक लक्षात घ्या, मी मार्क्सला महत्त्व देणारा शिक्षक नाही. तुमच्यावर किती चांगले संस्कार होतील, तुम्हाला किती चांगल्या पद्धतीने एखादी गोष्ट समजते येते, याच्यात जरी यशस्वी झाले ना तरी तुमच्या आईवडिलांना धन्य झाल्यासारखं वाटेल की आम्ही आमची मुलं गौतम पब्लिक स्कूलमध्ये शिकवले आणि त्यांच्यावर एक चांगले संस्कार आहे. कारण की आजकाल आहे ना, मुलं आईवडिलांना सांभाळत नाही, मुलं आईवडिलांकडे लक्ष देत नाही आणि मोठे झाल्यावर तर असं समजतात की आपणच घरातले सगळ्यात जास्त मोठे आहोत. आता आईवडिलांना उलटून बोलतात, ऐकत नाही. या गोष्टी करायच्या नाही आपल्याला. आपल्याला आईवडिलांचं आयुष्यभर ऋणी राहायचंय, कारण की ते आईवडील होते म्हणून आपण हे जग पाहू. हा, त्यांच्यामुळे आपण या जगात आलेलो आहोत, आपल्यामुळे ते आलेले नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे नेहमी आईवडिलांचं स्मरण करत चला, मनोमन त्यांना धन्यवाद व्यक्त करत चला की अरे तुमच्या आपण त्याच्यामुळे तुम्हाला गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि न आरतीला हे सूर्यचंद्र तारे, ही कविता त्याच्यासाठीच मी तुम्हाला म्हणायला लावतो की आई जी असते मग ती आपली जन्म देणारी आई असो किंवा आपलं पालन पोषण करणारी आई असो. कुणाला होते रे दोन आई? एकीने जन्म दिला आणि एकीने त्याला आयुष्यभर पालन पोषण केलं. पौराणिक कथा आहे, आठवा बरं, कुणाला दोन आई होती? बरोबर बरोबर, कर्णाला पण दोन आई होती. कर्णाची पहिली आई खरी म्हणजे कोण? कुंती. आणि दुसरी म्हणजे त्याचा सांभाळ करणारी, मला तिचं नाव नाही आठवणार, पण तो जो सारथी होता त्याला तो मिळालेला होता. कर्ण हे उत्तर बरोबर आहे. दोन आई होती कर्णाला. अजून एक आहे. त्याच त्याच स्टोरीमध्ये अजून एक पात्र होतं, अजून एक देव होता, या श्रीकृष्ण. श्रीकृष्णाचा सांभाळ करणारी आई वेगळी होती आणि त्याला जन्म देणारी आई वेगळी. मग आपली जी आई असते तिच्याबद्दल आपण नेहमी ऋणी राहायला पाहिजे. आपण मूळ मुद्द्याकडे येऊ. या युनिट टेस्टमध्ये आपल्या हाऊसमध्ये फर्स्ट 5 निघाले हाऊसमध्ये टोटल तिन्ही डिव्हिजनमधले ते मुलं उभे राहा जे फर्स्ट 5 मध्ये टॉप 5 मध्ये. आता तुम्हाला माहित पाहिजे तुमची मार्कची टोटल 200च्या पुढे आहे. असे किती 200 200च्या पुढे मार्क्स टोटल आहे. 6 जण आहेत बघा. तुझं नाव सांग आणि तुझे मार्क्स सांगे पुढे, तुझं कौतुक व्हायला पाहिजे.
Mrigal Doke, total marks 215.
मिरगजला किती मार्क्स पडले? 215 मार्क्स पडले.
So Mhatre total 203.
हा साई इकडे लक्ष दे बाळा. हा आपण एक सब्जेक्ट मध्ये काठावर. आणि सोम किती मार्क्स म्हटला?
203.
203 मार्क्स. चल उभे राहा, तुम्ही बसू नका.
Suyash Khilari 206.
हा खिलारी, खिलारीला 206 मार्क्स पडले.
206.
चालेल, चल पुढे.
Sai Nikam 204.
204. ओके चलो नेक्स्ट.
Vedant Man 204.
Vedant, खरंच मान मिळवला तू तर.
Man
हा 204.
204. Devansh Kanne 208.
Devansh हा कान्ने 208.
Kanne 208.
ओके जा जागेवर. इटी या सगळे असे मध्ये उभे राहत सगळेच्या सगळे. फर्स्ट रँक, फर्स्ट रँक आहे बरोबर ना हाऊसमध्ये मिरगतचा. सेकंड रँक कांजणे ना, कान्ने. हा सेकंड नंबर. किती मार्क्स तुझे? 8. म्हणजे तुझे किती आहे? 15. 7 मार्क्सचा डिफरन्स आहे दोघांमध्ये. किती? 7 मार्क्सचा. 6 कोणाचे? 6. हा थर्ड आहे. हा 4, 4ला दोघं आले बघा, हे दोघं फोर्थ नंबरला. आणि आत्रेचे किती आहे? 3. क्लॅप करा यांच्यासाठी. चला Well done my dear students. असाच अभ्यास करायचा. हे खाली बसलेले आता थोडे ऋषीला पेटतील असं वाटतं मला की अभ्यासाला लागतील, पण हे जर अभ्यासाला लागले तर तुम्हाला आणखीन अभ्यास वाढावा लागेल, बरोबर आहे ना? मग तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पाडायच्या तयारीत अभ्यास करावा लागेल. कारण की यांनी बघितलं आता पठाण सर टाळ्या वाजवायला लावता उभं करून, या टाळ्याच्या नुसत्या अजून चॉकलेट देणार आहे मी, पण आज माझ्या खिशात चॉकलेट नसल्यामुळे आज देणार नाही. यांना गिफ्ट म्हणून एक एक बॉल पेन आणि चॉकलेट दिलं जाईल माझ्याकडून, समजलं का? मग तुम्हाला जर ते मिळवायचं असेल तर काय करावं लागेल? कधी करणार? पुढच्या वर्षी? मग या वर्षी नाही, आत्तापासून, समजलं ना? तर परीक्षेत मार्क्स पडतील. पुन्हा एकदा तुमच्या 6च्या 6 जणांचं अभिनंदन. असेच मार्क्स पाडायचे. हां, चलो, कीप it up.